नवीन व्हिडिओला सुरुवात केली आणि आजचा दिवसही माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, तर ते तुम्हाला कारण पुढे समजेलच. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज गुरुवार तसेच संकष्टी चतुर्थी. तुम्हा सर्वांना गुरुवार व संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या व गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व चांगल्या इच्छा स्वप्ने पूर्ण होऊ दे एवढीच इच्छा आहे. आजचा हा व्हिडिओ खूप लेटने येतो आणि मागच्या आठवड्यामध्ये वातावरणात बदल झाल्यामुळे इतकी कणकण होत होती किंवा असं अचानक पाण्यामध्ये बदल झाल्यामुळे थोडीशी सर्दी झाल्यामुळे पूर्ण शरीरामध्ये असा विकनेस जाणवत होता. आणि सध्या सोशल मीडियाचा किंवा एडिटिंगला भरपूर मोबाईलचा वापर होत असल्यामुळे स्क्रीन टाईम वाढल्यामुळे डोळ्यात सुद्धा एकदम अशी जळजळ किंवा रखरख होत होती. तर एकदा चेकअप करून घेतलं तर डॉक्टरांनी एकदम नॉर्मल आहेत सांगितले, परंतु थोडासा मोबाईलचा वापर कमी करा असं सजेशन केलं. तर पूर्ण एक आठवडा व्यवस्थित रेस्ट घेतले आणि आज पुन्हा एकदम व्यवस्थित फ्रेश वाटत आहे. तर नवीन व्हिडिओला सुरुवात केली आणि आजचा दिवसही माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, तर ते तुम्हाला कारण पुढे समजेलच. सकाळी फक्त देवपूजा करून घेतली, फुलं मला काही भेटली नाहीत. सकाळी ते विरूला सोडून गडबडीत आले, त्यामुळे येताना मला फुलं सुद्धा घेऊन यायचे आहेत. आणि आता विरूला आणण्यासाठी पाच मिनिट बाकी आहेत, तर मी त्याला घेऊन येईन. आणि येतानाच ती काही माझ्यासाठी खूप स्पेशल महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, तर ती घेऊन येईन आणि नंतर तुमच्याशी नक्की शेअर करेन. विरू इकडे या. तर आल्यापासून विरू आता इतकं शहाण्यावानी वागतो ना, स्वतः कपडे चेंज केली, फ्रेश झाला, पावडर लावले आणि तेल सुद्धा लावून केस विंचरून घेतले. आणि खरंच मी ह्याचं इतकी आभारी आहे ना, म्हणजे देवान मला इतकं समजूतदार गोंडस शहाणं बाळ दिलं ना. हा हाय कर, खुश. आता ही पिल्लू फुलं राहिलेत ना, त्याचं काय करायचं?
आले माझ्या तुला नावायचं.
दरवेळी तो एवढा म्हणजे एक्साइटमेंट असतो ना, कधी पण आम्ही फुलं किंवा हार घेऊन येतो ना, तर त्याचं एकच असतं की माझ्या सायकलला हार बनवायचा आहे, तर नंतर बनवूया ना आपण दोघं, आणि मग तू घाल सायकलला. विरू आता सगळं आवरून त्याच्या फ्रेंडकडे गेलाय खेळायला आणि अजून जेवणाला सुद्धा थोडं टाइम आहे. तर सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती तेव्हा बोलली होती की तुमच्यासोबत एक खूप चांगली आनंदाची आणि थोडीशी महत्त्वाची गोष्ट शेअर करायची आहे, आणि ती म्हणजे हा स्विमिंग फॉर्म. आणि मी इतकी खुश आहे ना, तर खूप दिवसापासून ज्या गोष्टीचं प्लॅनिंग करत होते तर त्याची आज सुरुवात झाली. विरूला घेऊन येताना हा फॉर्म घेऊन आले आणि सध्या माझं सायटिका ट्रीटमेंटमुळे रनिंग किंवा वॉकिंग तसेच एक्सरसाइज यातली कोणतीच ॲक्टिव्हिटी सध्या नाही. आणि मग सध्या माझं कसं लाय लाईफ किंवा पूर्ण दिवस एकदम असा निवांत चालल्यामुळे सतत असं लेझिनेस जाणवतो किंवा फ्रेश नाही वाटत. एक्सरसाइज किंवा कोणतीही आपण एखादी ऍक्टिव्हिटी करत असेल तर पूर्ण दिवस आपल्याला फ्रेश वाटतं, परंतु असं एका जागी बसून राहायचं म्हटलं तर मग ते कसं एक निगेटिव्हिटी एनर्जी येते किंवा असं आपल्याला डलनेस वाटतो. आणि पायावर उभारून मी कोणतीच सध्या ऍक्टिव्हिटी नाही करू शकत. आणि डॉक्टरांनी तर स्ट्रिक्टली ही गोष्ट सांगितली की कोणतीच ऍक्टिव्हिटी नाही करायची. तर माझं सध्या असं होतं की काहीतरी करायचं आहे, तर खूप माहिती घेतली नेटवर किंवा ज्यांच्याकडे माझी ही ट्रीटमेंट चालू आहे त्या सरांना कॉन्टॅक्ट करून स्विमिंगबद्दल विचारलं तर ते सर करा बोलले. तर मी इतकी खुश झाले ना. आणि मेन म्हणजे स्विमिंग जरी आता करायचं म्हटलं तर मला म्हणजे कुणी शिकवण्याची गरज नाही, पहिल्यापासून येतं आणि ती गोष्ट मी खूप एन्जॉय करते आणि मला ते आवडतं सुद्धा. तर हा पूर्ण फॉर्म व्यवस्थित भरून घेते आणि ह्याच्यामध्ये भरपूर काही सूचना दिलेत आणि या नोटीस इतकी इम्पॉर्टंट आहे ना, यातला एक जरी तुम्ही रूल ब्रेक केला तर फाईन वगैरे आहे. त्यामुळे सगळ्या ज्या काही सूचना आहेत त्या वाचून घेतल्या आधी. तर टायमिंग सुद्धा दिले आपल्याला कोणतं हवं आहे ते, आणि लेडीजचं टाइम सेपरेट आहे त्यामुळे तर काही टेन्शन नाही. सगळ्याचा विचार करून मी स्विमिंगचा फॉर्म घेऊन आले. देवाला घातल्यानंतर जी काही थोडीशी फुलं शिल्लक राहिली होती तर वीरूच्या इच्छेनुसार एक हार बनवलाय. सायकलला पूजन करून वीरूने आपल्याला सुद्धा अष्टीगंध लावलाय आणि इतका मस्त गोल लागलाय ना. तर वीरू खुश आता, चला फिरवा. जेवण करून वीरू सोबत थोडा वेळ खेळल्यानंतर तो झोपला आणि त्यानंतर पण मी एकदम कामाला सुरुवात नको, त्यामुळे अर्धा ते पाऊण तास अशीच आडवी पडून रेस्ट घेतली. आणि आता असं आठवलं की काही घरातली पेंडिंग काम आहेत, तर मला सुजी भाजून ठेवायची होती. कसं इतर वेळी वीरूला पटकन टिफिनला बनवू शकतोय आणि एकदम आधी भाजून ठेवली तर ती बरं पडते, नाहीतर सुजीलाच भाजायला जास्त वेळ जातोय. आणि आता इतके चार दिवस मी आजारी होते किंवा असं थोडंसं वीकनेस होता ना, तर वीरू इतका व्यवस्थित राहिला ना, म्हणजे एक टक्का सुद्धा त्याने मला कधी नाही त्रास दिला. स्वतःहून जेवायचा, स्वतःहून कपडे घालायचा आणि झोपायचा सुद्धा. आणि आज मगाशीच मी व्हिडिओमध्ये त्याचं कौतुक केलं आणि आज झोपवताना मला एवढा त्रास दिला ना त्यानं, तो झोपायलाच तयार नाही. मध्यम गॅसवर भाजायची म्हटलं तर जवळपास आता मला याला सात ते आठ मिनिट तरी लागणार आहेत एवढी सुजी भाजायला. सुजी तर आता बारीक गॅसवर भाजतच आहे, तोपर्यंत मला अजून एक भाजणीचं साहित्य करायचं आहे. त्यासाठी या पंपकिन सीड्स, त्यानंतर सनफ्लॉवर सीड्स, तसेच वॉटरमेलन सीड्स, त्यासोबतच थोडंसं जवस आहे आणि घरातीलच पांढरे तीळ घेतले थोडे. आणि ह्या पाच बिया एकत्र भाजल्यानंतर इतके फायदे आहेत ना ह्याचे. गेले सहा ते सात महिने कंटिन्युअस या बिया मी खातोय आणि माझ्या मेन्स्ट्रुएशन सायकलला इतका फरक पडलाय ना, खूप काही चेंजेस जाणवलेत. आणि ऑलरेडी ह्याची एक डिटेल रेसिपी मी आधी शेअर केली, तर आता हे भाजून झाल्यानंतर ते पण पटकन भाजून घेते. घरातली सगळी कामं आवरल्यानंतर वीरू सुद्धा उठला आणि त्याला थोडंसं खायला दिल्यानंतर आज गार्डनला घेऊन आले. आणि आज तो एवढ्या वेळानं उठलाय ना, दुपारी वेळानं झोपल्यामुळे, तर आता मस्तपैकी सावीसोबत खेळतोय. आणि आज सावी आल्यामुळे तर दोघांची एवढी केमिस्ट्री मस्त झाली ना, दोघं जण मनसोक्त खेळत आहेत. परंतु सध्या मुंबईमध्ये हाय अलर्ट असल्यामुळे लहान मुलांना पकडून नेणं चालू आहे, त्यामुळे कंटिन्युअस त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर त्या दोघांच्या जवळच मी उभे आहे आणि घसरगुंडीवर त्यांचा नेमका कोणता खेळ चालला हेही दाखवते. सावी,
वीरू फेक.
घसरगुंडीचा वापर आज चांगलाच रमलाय. हे बघा, स्वतः राहिली घसरगुंडी करायची, चपलानं चालू आहे दोघांचं. वरून चप्पल फेकायचं आणि खालून सावी वर घेऊन जाणार. संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि वीरू अजून एवढा रमलाय ना गार्डनमध्ये. आज सावी सोबत आहे, त्यासोबतच त्याच्या स्कूलमधला देवांश फ्रेंड सुद्धा आहे. तर तिघ जण स्लायडिंगवर मस्तपैकी खेळतात आणि माझं सध्या इकडे तिकडे असंच चालू आहे, वॉकिंग सुद्धा करू शकत नाही कम्प्लीट असं. तर थोडं इकडे तिकडे करत बसले मी. आणि घरी जायचं बोलतो तर तो अजिबातच तयार नाही आणि पूर्ण अंधार झाला आता सगळीकडे. फायनली आता वीरू गार्डन मधून बाहेर आलाय आणि तिथे जवळच एक साईबाबांचं मंदिर आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे दर्शनासाठी आले. आणि हे साई मंदिर कोणी बांधलंय?
आजोबांनी.
सावीच्या आजोबांनी बांधलंय. आणि इतकं मस्त वाटतं ना, जवळून साईबाबांचं दर्शन झालं. देवांश आणि सावी वीरू सोबत इतके मस्त तिघं खेळत होते ना, तर वीरू यायला तयारच नाही. तर भरपूर टाइम झाल्यामुळे कसं तरी त्याला मनवलंय आणि आता बरोबर पावणे आठ वाजलेत घरात यायला. आल्याबरोबर लगेच फ्रेश झाले आणि आधी समई लावून घेतली आणि शुभम करोती वगैरे सगळे श्लोक बोलवून घेतले वीरूकडून. आणि त्यासोबतच जो काही सकाळी स्विमिंगचा फॉर्म आणला होता तर मला पूर्ण दिवसभरात आज टाइमच नाही भेटला. न जेवून झाल्यानंतर वीरूचा जेव्हा स्टडी घेते तर तेव्हा फॉर्म भरून घेईन.
गार्डनमध्ये असतानाच अचानक त्यांचा फोन आला की ऑफिसमध्ये सरांसोबत जेवण होईल, त्यामुळे मस्तपैकी आज खिचडी भातचा प्लॅन केलाय. आणि त्यासोबतच येताना मस्तपैकी एक किलो वाटाणे भेटलेत आणि इतके फ्रेश आहेत ना, आणि दाणे सुद्धा एकदम टपोरे आहेत, ते पण सोलून ठेवते म्हणजे आजचं काम पूर्ण होईल. आज मी आणि वीरू दोघंच असल्यामुळे सुरुवातीला सिंपल अशी खिचडी भात बनवायचा प्लॅन केला होता, परंतु घरात सध्या एवढ्या भाज्या शिल्लक होत्या ना, तर सगळ्यातल्या थोड्या थोड्या वापरून मिक्स अशी एक पुलाव बनवलाय. आणि त्यामध्ये बघू शकताय कॉर्न आहे, जास्त करून मसुरा डाळ, मूग डाळ आणि तांदूळ तर एकदम नॉर्मली कमी वापरले, हिरवा वाटाणा आहे, गाजर आहे, बीट आहे आणि थोडंसं लिक्विड कन्सिस्टन्सी ठेवली अशी मी. आणि मेन म्हणजे आज चव लागणार आहे, कारण यातला जो काही हिरवा वाटाणा होता ना तो विरूने सोलून दिलाय मला, तर माझी थोडीशी हेल्प केली त्यांना. आज तो बसला होता माझ्यासोबत आणि थोडासा असा घेतलाय. आणि त्यासोबतच कढी सुद्धा बनवले, ऑल टाइम फेवरेट आहे माझी कढी. थोडंसं आंबट जेवणात असेल तर मस्त लागतं असं. आणि इतर वेळी कसं खिचडी भात केला तर मी त्यावर तूप घेते, परंतु आज कढी बनवल्यामुळे तूप स्किप आहे. तर मस्तपैकी गरम गरम आहे तोपर्यंत खाऊन घेते आणि कन्सिस्टन्सी मला जशी हवी आहे तशी एकदम परफेक्ट आहे. तर आजचा सिंपल असा मेन्यू. मी आणि वीरू दोघे पण जेवाय बसलोय आणि वीरू आपल्या हाताने खातोय. आणि आज वीरूचा फ्रेंड शिवांश आलाय. हाय शिवांश, तू जेव ना वीरू सोबत थोडं. मी मिक्स व्हेजिटेबल राईस बनवलाय.
नाही आवडत ही राईस.
वीरू कसा झालाय, आवडला तुला? हाच ना. डाल खिचडी मस्तपैकी पोट भरून खाल्ली आणि त्यासोबत आजची जी कढी होती ना इतकी बेस्ट झाली होती ना, तर ती सुद्धा पिऊन घेतली. आणि भांडी वगैरे आवरतोय तोपर्यंत ते आलेत ऑफिसवरून. आणि आज येताना सरप्राईज म्हणून मस्तपैकी छोटासा कॉर्नेटो आणलाय, तर आता तो खाऊन घेईन. आणि कॉर्नेटो खाऊन झाल्यानंतर थोडी शतपावली सुद्धा करून यायची आहे. आणि वीरूची गडबड बघू शकताय, खुश <laughs> एवढा क्रेझी आहे ना तो आईस्क्रीमसाठी, दररोज आणून दिलं तरी खाऊ शकतोय, तर एकदम खुश आहे आता. तर आज
मामा लदी नाही आला.
<laughs> नाही आहे चिमूट नाही, कसं काय नाही येत, का नाही येत तुला?
हा. मी मोठा आहे.
मोठा आहे व्हय. तर आता आमची आईस्क्रीम पार्टी करून घेतो. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.